षटचक्रे बंद निघोनिया गेली, पाहो जो लागली तया गावा. निरंजन सभराभरीत वस्तू कोंदली, साक्षीत्वाशी आली आत्मवशा. वृत्ती झेपावली आनंद सैरा, सतरावी येरझारा करी जेथे. ज्ञानदेव म्हणे लक्ष लावी आकाशा, ब्रह्म पावसी लवकरी तू. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग श्लोक क्रमांक 14, त्यावर माऊलीने ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञानविज्ञान योगवर 81 क्रमांकाच्या ओळीत केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंति ते. मायेची व्याख्या आपण पाहिलं. मा म्हणजे जी, मा म्हणजे नाही आणि या म्हणजे जी. जी नाहीच आहे परंतु अस्तित्व दाखवते ती माया. माया जरी मिथ्या असली, खोटी असली, अनित्य असली तरी तिचं स्वरूप हे नित्य वाटतं. तिचा परिणाम दृष्टीला येतो, ती सत्य आहे असं वाटतं. मिथ्या असूनही सत्य वाटणं याला कारण फक्त एकमेव आहे महाराज. मायेचा नियंत्रक जो आहे तो प्रत्यक्ष भगवंत आहे. मग अनुष्ठान ज्याला ईश्वरी तत्वाचं आहे, ब्रह्मतत्वाचं अनुष्ठान ज्याला आहे, ती सत्य वाटणार नाही यात नवल काय महाराज? सत्य वाटणारच ते, कारण अधिष्ठान भगवंताचं आहे आणि भगवंताचं स्वरूप कसं आहे? शाश्वत आहे. मग त्याची निर्मिती ती अशाश्वत जरी असली तरी ती शाश्वतच भासते. हा सुद्धा गुण मायेचाच आहे. तिथं मायेचाच परिणाम तो आहे. तिचा सूत्रधार हा परम नियंत्रक पुरुषोत्तम भगवानच आहे. अधिष्ठान वेदामध्ये त्याचं फार चांगलं वर्णन केलेलं आहे महाराज. मायांतुम प्रकृतीम विद्यान मायिनम पुरुषोत्तम, स्पष्ट सांगितलेलं आहे की या मायेचा नियंत्रक प्रत्यक्ष भगवंत आहे. मग ज्याच्या नियंत्रणामध्ये माया आहे, अधिष्ठान जिला ईश्वरच आहे, ती खोटी कशी वाटेल महाराज? आभासी कशी वाटेल?
मग अशी खोटी माया जीवावर प्रभुत्व करून जीवाला बद्ध करते. त्या मायेरूपी दोरानं जीव बांधला जातो, बद्ध होतो आणि तो फास इतका भयानक असतो की आपल्या स्वतःच्या बळानं, आपल्या स्वतःच्या ताकदीनं जीव त्यातून बाहेर येऊच शकत नाही. अर्जुनामध्ये सामर्थ्य कमी होतं का महाराज? पण भगवंतासारखा आध्यात्मिक गुरु, प्रत्यक्ष परमात्मा गुरु लाभला, 18 अध्याय सांगितले तेव्हा कुठं अर्जुन बाहेर आला. भगवंताचीच कृपा व्हावी लागते आणि भगवंताची कृपा होण्याकरता त्याला शरण जावं लागतं. कारण आपुलिया बडे तोडी माया अंग, आपुलिया बडे तोडी माया जाळ ऐशे नाही बळ, आपुल्या अंगे तोडी माया जाळ ऐशे नाही बळ कोणापाशी, कोणाच्याच अंगात बळ नाही महाराज असं की जो हे मायाजाळातून बाहेर होईल. मग त्याकरता काय करायचं आहे तर काय नाही, फक्त भगवंताला शरण जायचं. भगवंत ते सांगतायत, मामे वय प्रपद्यंते माया मेतांतरंती ते. कारण ही माया कशी आहे? दैवी आहे, दिव्य आहे. दैवी ही एषा गुणमयी, ती काही साधी नाही आहे. मग तिचा फास सैल करायचा असेल तर त्याला माझ्या ठिकाणी जीवानं शरण यावं. आणि अर्जुनानं तेच केलं. कार्पण्य दोष उप स्वभाव प्रच्छामी त्वाम धर्मसम्मूढ चेता, देवा मला काही कळत नाही. शिष्यस्ते अहम शादिमाम त्वाम प्रपन्नम, तुला तुझ्या ठिकाणी मी पूर्णपणे शरण आलो आहे म्हणतो अर्जुना. तेव्हा कुठे भगवंतानं मार्ग सांगितले आहेत बाहेर येण्याचे. आणि यावर भाष्य करताना माऊली 81 क्रमांकाच्या ओळीत ज्ञानविज्ञान योग 7वा अध्याय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात की त्या पाणी येचीने वहिलेपणे अजूनही न धरती ओ भाणे, ऐसा मायापूर हा कवणे तरी जे लगा. खंत व्यक्त करतायत भगवंत या ठिकाणी अर्जुनाजवळ की अरे हे इतकं भयानक आहे, याच्यातून जीव सहजपणे कसा तरून जाऊ शकतो अर्जुना? कारण त्या पाणीयेचे वहिलेपणे अजूनही न धरिती ओभाने, तिचा वेग आजवर इतका आलेला पूर असा इतका भयानक आहे की अजूनही तो ओसरत नाही आहे. खूप मोठा पाऊस पडला, झड लागलेली राहिली की कितीतरी दिवस नदीला जसा पूर येतो तसे ही माया नदी आहे, तिचा पूर ओसरतच नाही भगवंत म्हणतात. त्या पाण्याच्या वेगान तो वेगच इतका आहे, पाण्याचा त्याच्यातून येणारा कलेक्शन त्याच्यामध्ये कॅचमेंटच इतकं आहे की तो पूर काही सरता सरत नाही, ओसरतच नाही. त्या पाणी येचेने वहिलेपणे अजूनही न धरिती ओभाणे, ऐसा मायापूर हा कवने तरी झेलगा. मग असं एवढ्या महापुरामध्ये उडी घेऊन कोण तरून जाणार?
त्यातून तरणार एकच, येथे एकच ते तरले जे सर्वस्वे मज भजले. भगवंत म्हणतात जे माझ्या ठिकाणी पूर्णपणे शरण आले तेच यातून तरून जाऊ शकतात, नाहीतर हा मायापूर तरून जाण्याला इतका सोपा नाही. भगवंत म्हणतात की त्या पाणीयेची वैलेपणे अजूनही न धरिती ओभाणे, ऐसा मायापूर हा कवणे तरी जेलगा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.